बघ आता खाली कापले की वर कापले की बघ अजून.
अरे वर वर.
खाली कापलंय एक.
नको नको फक्त जरा दाब दाबून जरा ताई इकडे बघा जा जरा. हा.
कळतंय की राव?
वेळ काढते ना जरा तुझी. ए हा बरोबर चल
हा वरच आहे.
काय राव,
चल चल. अरे माझं लक्ष असू दे ना. नीट का पलटून जरा
वरून कापलं.
पलटून कर. हा खाली घे खाली घे खाली घे.
खाली घे खाली खाली घे खाली घे. अरे चिटकून कापा चिटकून चिटकून हा.
हा चिटकून इकडं. हा
इकडे कसं कापायचं?
कापते.
असं
हा तिकडे तिकडे.
इथं
हा घे उचल.
जमतंय जमतंय.
थोडा कापलं नाही आणि
खाली बस खाली बस खाली बस खाली बस. बारा घर मोज.
कशी अशी का?
एकूण अशी बारा मोजायची.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा.
हा आता इथे कापायचं. इथं कसं कापलं तसं कापायचं.
हम्म
आलटी पलटी.
कापलं.
कापत.
चांगलं जवळ न कापतो.
हा
आता असं असं इथं का?
हा खाली वर खाली जवळ न काप चांगलं टचअप मध्ये.
हा हा राईट. कापत अक्का कापत जा. तुम्ही रेल काढते म्हणून तुला कापायचं दिलं.
भारी दादा.
कणकण जरा पटपट काप ना जरा.
थांबा राव.
ट्रेनिंगला जातो का मामाकडं?
फक्त हुकवू नको.
अरे मामाकडे ट्रेनिंगला जा.
हा
म्हणजे घरच्या घरी बनवायचं लागल्यावर मग काय मामाला बी हातभार होईल तेवढ्यात.
काय बाकी नाही का? तशी मोजा. हो अरे
हा
बारा साखळीवर.
तेरावं कापायचं.
हा
बारा जराचे तेरावं कापायचं.
हे पण बाराच करायचंय का?
हा
बारा धरून तेरा हे बघ कसं कापलं या.
सेम.
मोज किती किती बारा तेरा कापायचं.
बारा घरामधून तेरा घर काप.
लावणार रे खाला झाडू.
अरे बारा तर
चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा पासून कापायचं.
घेतलं ना. एक एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा.
तेरा कापायचं.
हे तर काप आता वर काप.
खाली वर खाली वर आलटी पलटी आलटी पलटी. टच मध्ये काप असं लय शिल्लक ठेवू नको.
तर माझं बघा कसं कापतोय. ह्यांना टाइम नाही ना.
कुठली?
ते कुंभार.
झालं.
हम्म. बस.
तर फॅमिली बघा, या मामा मला हे शिकवतात पिंजरा बनवायला. हाय करा, हाय करा की,
शिकलं चांगलं आहे. काय ना होत आहे, शिकलं चांगलं आहे.
अहो हाय करा की, असं
असं असं करा इकडे.
कसं?
करा की.
माझं रोजच आहे.
हम्म. तर हे कारागिरी.
हा, कारागिराची माशाची पिंजरा बनवतात.
नाही नाही.
आणि मी दुपारी नेते नव्हते रोल आणला जायचा.
अरे
ह्यो अर्धान बघाय बघाय थांबलाय. तिकडं पापे पण आहे बघा माग. पापे हाय कर की. तिकडे गबीची मैत्रीण जोका किती ना माहिती गबी पकड.
पकड किती भारी.
खूपच झालं काम.
झालं.
आता नंतर पकडणार.
तर बघा कसं बनवतात,
आपण टाकणार.
लांबून कळत नाही,
हम्म.
जवळून दाखवू.
जवळ झाला लांबून कळत नाही. मस्त करतात जवळ झाला.
तुमचा पण चॅनल होता काय? कुमारगाव. तर हे कुंभारगावचे आहेत. तुमचं नाव काय आहे?
अतुल चमरे.
काय?
अतुल चमरे.
अतुल चमरे यांचं नाव आहे.
हम्म.
मला पिंजरे बनवायचे असले तर कॉन्टॅक्ट करा.
हा, कॉन्टॅक्ट करा.
नका सांगू तसलं.
<laughs> फोनच नाही वापरत मग.
वाय टाकलोय मी, वाय टाकलोय मी.
होय, ही असं कट का होते डायरेक्ट इथनं?
नका ना मेन सांगू नका.
कट सगळे डायरेक्ट राहत नाही.
ती म्हणजे तार नरम असते ना, ती कट होते नरम, कळलं का?
हा, हम्म, कळलं कळलं.
हं. आपल्या हे लावायची.
मामा गिरायकांना कंटाळल्यात, नको म्हणतात आता गिरायक.
मला शिकवा मग, मी करतो मग असलं.
कर ना, तुला तर शिकवलं की आता मी.
नाही तेवढं ते कट करायचं.
अजून एक कापाय सांगतो तुला.
आता शिकवते ना, आता नवीन पिंजरा तयार कर.
हम्म. आपण मराठी बनवतो.
मरायचं कसलं असतं?
हेच असते पण दरवाजे वेगळा असतात. हे नसते दरवाजे.
बरोबर ना?
हा, हे दरवाजे नसतात. दोन तीन चार पाच.
एकोणऐंशी घर, एकोणऐंशी विसरला नाही पाहिजे. एक घर विसरला तरी नंतर पिंजऱ्याला अडचण येईल.
मी मोजलंच नाही पण तू मोज. कुठलं? हा. मागं सर.
एकोणऐंशी ना?
हा, किती झाले?
किती झालं आज?
किती झाले? एकोणऐंशी.
हे एकोणऐंशी वगैरे आहे का? हम्म.
हे मस्त तरी मेन काढताय.
मग काय तर कन्फर्म केलेलं. कारागीर ते कारागीर.
हो. थोडं थोडं कापायचं नाही का?
सोडते मामा मस्त आता.
पाठी उचल, पाठी उचल.
पाठीमागचं ब्लर केलंय.
हम्म, ते जमेल उचल.
काय बोलू आता? तर आता ह्या मामांनी मला असली काय मोजायला लावलेलं, घर मोजायला लावलेली एकोणऐंशी. तर ते बघा कसल्या फास्ट मोजतात.
एकोणऐंशी घरावर कटिंग, आडवी कटिंग.
मी चुकलेलो.
एक घर चुकले तरी तीन पिंजरे फेल जातात.
हम्म, आता मी चुकलेलो, त्यांनी परत बरोबर केलं.
त्यांचं त्यांचं एक्सपिरियन्स.
हम्म.
आडवी पट्टी, ह्या पट्टीत तीन पिंजरे तयार.
तो हा जयत पण आलाय. हाय कर की.
म्हणजे
आमचा तो मले ह्यो जले
सुप्यान कुठे काय?
सुप काय माहिती कुठे.
सुप्या कुठे आहे रे?
सुप कुठे आहे?
घरी.
बोलू का?
त्याला बोलव.
साईडला सर, साईडला सर.
जर सुपेला बोलू.
हा, ते लांब लांब सारखं ते जोरात उडून येत.
उडून नाही, मला वडा माहित ना.
हा हा. मामा आडवी उभी काउंटिंग तिकडं नाही, मामाला पटापटा उरकू दे.
मी कापू का? एका पटपट टाक्या.
बारा पट्टी, बारा ह्याची ना?
हा, बराच आहे ती.
ओके, ये हे बघ काय आलंय, बघ काय चाललंय, बघ बघ इकडं इकडं. ओके,
ओके चल. काय
काय चाललंय बघ. त्याला माहिती आहे आपलं काहीतरी काम चाललंय, त्याच्यामुळे ते अजिबात भुकला नाही. आमचं कुत्रं कोणाला येऊन देत नाही इकडे, लय बेकार आहे.
होय,
पकड अजिबात भुकला नाही अगं.
ते किती इकडे टाकणार आहे.
ते मामा कापतात आता, त्यांना आता फास्ट उरकायचंय काम.
मग त्याला दोन चालू होतं.
दोन दुमतायला हो,
तुझं कसं काय
म्हणजे
तार दुमतायचे आता मेन काम आहे. आता ह्या तारात तीन पिंजरं तयार होतील.
ते कोणी कापू शकतो.
हम्म,
तिथून काय उद्या तो बंडल आला तुझ्या पप्पाने तर तू बांधू शकतो ना.
हा बरोबर आहे.
तुम्हाला बोलवायचं.
तू बी गरीब आहे, मी बी गरीब आहे.
पप्पा घरी बाई. बघ.
मग काय.
कळतंय कळतंय. तुम्हाला आणायचं मग एक दिवस नसतो घरी.
कोण
नाही.
कुठं जातो तुम्ही
रोज काम चालू असतं त्यांना, त्यांच्या
तेच रोजच काम आहे माझं.
रोज?
पिंजऱ्यातला माल काढतात निलावात.
रोज एक दिवस काढत नाही
रोज कुठं कुठं जाता?
धंदा करून. रोज कुठे बी जातो, जिकडे भेटेन तिकडे जायचं.
माणसं बोलावतात का तुम्हाला?
हं.
लय.
माणसाचं वेटिंग चालू आहे माझ्या मागे.
आणि नंबर तुमचा
नंबर आहे ना,
काय?
सत्तर सत्तावन्न एकोणीस ऐंशी सत्याऐंशी.
सत्तर सत्तावन्न
सत्तावन्न एकोणीस ऐंशी सत्याऐंशी.
एकोणीस ऐंशी सत्याऐंशी.
कुणाला बनवायचा असला तर या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा.
हा, कॉन्टॅक्ट करा.
फक्त गावाचं नाव सांगा.
कुंभारगाव.
नाही नाही ही नाही, ज्याचं बनवायचं त्याचं गावाचं नाव सांगा.
तुमच्या नावाचं म्हणजे ज्याला पाहिजे. तर आपण कसं आणलं बनवा आपल्या गावाचं नाही भिगवण तसं.
हा हा कमेंट मध्ये सांगा.
जायचं पेट्रोल लाग
तुमच्या घरी आणून दिलं तरी पण शेवटी गाडी त्यांना टेम्पो काहीच उपयोग नाही.
ती परवडत नाही ना, जायचं पेट्रोल परवडत.
नाही नाही बरोबर आहे. हो बरोबर.
आता तुमचे मिसेस काय म्हणले?
मिस्टर.
हा मिस्टर काय म्हणले, इथं बनवा.
हा बरोबर आहे.
म्हणलं तुम्हाला इथं बनवलं तर टमटम लागेल, त्यासाठी जागेवर भाडं.
हो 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 नाही बरोबर. तीनशे रुपये
आता मला सांगा ते तीन पिंजरा तेवढं झाले,
हो.
गाडी येणार आहे का एवढं?
गाडी भरावं लागले, टमटम फुल भरल म्हणजे मोठे.
हा सर बाळा, एका भांड्याचं जरी असलं तर टमटम लागतं.
हो.
एक बस.
एक मिनिट, माईक लावू दे, थांबा एक मिनिट.
मला कसं आता आता ते असं तू बनवणार आता.
हा, आता मी बनवणार आहे.
आता मोज अजून.
बारावरती, बाराच्या शिरावरती वाचवायचं.
हा मोज बर. हा मोज बर.
किती ना?
हम्म.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा.
हम्म, कुठे वाकवलं मी?
ते ह्या ह्या शिरवा वाकवले
कुठल्या शरीरावर?
बारा.
तो तेराच्या आणि बाराच्या मधली.
हा हा आता एक एक दोन तीन चार पाच सहा वर इथं वाकवायचं. हे शिर
हम्म.
एवढं वाकवलं का नाही परत थांबवा. हम्म. आता ते वाकव.
एक दोन
मग चालू करा,
चालू का?
बारा एक सहा.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा.
ताकद बसते का तेवढी?
ताकद नाही असं. एक दोन
चालू करा.
माशासारखं.
एक दोन तीन चार पाच सहा.
ऐ, आलते. धर, तुझं ठेवा. आता
चालू लागून गेलो तेवढं.
नाही, नाही. झालं.
झालं. आता इकडे चल, इकडे.
बंद कर परत. पाच. पिंजरा लावायचं होतं करू का?
कुठनं घ्यायचं म्हणलेली? इथनं घ्यायचं ना, एक दोन तीन चार. इथनं घ्यायचं,
सागराच्या मोरचा
सागरांच्या पूर्ण.
इथनच की इथं
सागर आहे कुठे?
हा, तिथं तू म्हटलंय ना त्यांच्या पूर्ण.
आता इथनं मोर घे. हे बघ. एक दोन तीन चार पाच, हे पाच वगैरे तोडायचं, हे वरच सोडायचं, इथनं खाली तोडायचं.
तोडायचं. ही लाईन शिरेल का मला नीट?
हा कसं येऊ दे, येऊ दे, कसं येऊ दे.
सरळ लाईन.
झालं.
हा तुमचाच. हा तुम्हाला आता किती तुमचा सांग.
हे तर परत चार चार वर दुमटायचं.
हा, राईट. आता कळलं मला.
एक दोन तीन चार, चार घर सोडून पाच पाचवाला ना, चार वरच
चार वर. हा
हा, ते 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 पुढचीच ती पट्टी.
हेच ना.
हा, पट्टी.
हा दोन बरोबर. चल
हो
पट्टी नंबर.
काय तर तुम्ही बोलला हो.
हो, एक दोन तीन चार दुमटायचं.
हा या कसं डोक्यात म्हणून मला तुम्ही बोललो. आपल्या ज्या मावशीला सांभाळ केला होता का,
हा हा
त्या मावशीला आपण समजून नाही मुलगा
बरोबर आहे.
हो
नाही मुलगा आता बायको द्यायची नाही. तिला कशाला?
होय, आता काय करायचं?
आता बारा घरात.
आता बारा गाव जमतो त्याच्यामुळं ते आपण करू नको.
हम्म.
तुला मुलगा
बारा घरा.
जमतंय. नाही ना, तुम्ही तुम्हाला सांभाळलं.
ही मग मी मोबाईल जवळ का पाळत नाही.
होय, इथनं ना बारा घर
हा.
हा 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 राईट.
आहेत ना. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा बारा.
एवढा असताना मला
केलंच पाहिजे.
लग्नाच्या तिच्या नावावर पैसे टाकल्यात, पण आपल्याला ती बरोबर दिसत नाही. पैसे किती दिवस जाणार?
होय, बारा बारा घर सोडून दुसऱ्याला ना,
हा हा, तेच ते ते तेरावी साखळी.
बारा तुमटायचं. थांब थांब.
हा हा हा
हेच की
हा बरोबर. चल.
अजून बारा.
इथनं पुढनं.
हा तिथनंच
हा
एक दोन तीन चार पाच,
हा.
तिथनं
लाईन शिर.
इथे घर ठेवायचं. हे वरच ठेवलंय,
हा.
बरोबर.
तेच ठेवायचं. का तर दोन
तुझा एक पिंजरा देतो मामाचं पाच पिंजरा.
नवीन नवीन.
हा, नाही ते आहे पण.
डोक्यात वरती ठेवलं.
हा,
माझ्याबद्दल लय म्हणत
जायचं मामा बरं शिकायला. सुट्टी असल्यावर.
माझ्या कसं डोक्यात बसल्यावर.
हम्म.
होय ग बे, आज तुला जायचं होतं ना ते तुझ्या मैत्रिणीकडे?
कुठं? कुठलं मैत्रिणीकडं? फ्रेंडशिप डे आहे ना तुझं. मी कुठं बोलत तेव्हा मला जायचंय.
झालं का? झालं का रे? बघ, कट करा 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 तोडायचं.
थांबा थांबा.
दोन ठेवायचे खाली.
तोड. हा बस, इकडे चल.
थांबा की.
दोन ठेवले ना?
हा. पाच चार रोज मग.
दोन.
हे दुमडाच आहे ना हे?
हा
हे तर खोल जरा हे.
हे असं हातात का होतंय?
बाहेर तर टाक.
हा,
चार वर तुम्हाला.
बाहेर कसं ओढ, बाहेर नाही येणे.
थांब थांब थांब.
आधी आत.
तुला तार लागेल, थांब ताई.
हा.
तार लागेल.
हा, सोड सोड सोड. हं, झालं आता.
चार.
हे तर पण चार.
हम्म.
कुठं चार?
एक हे तर
कुठं नाही आता.
काय ना काय.
झालं वय आता.
अरे हिथं हिथं हे.
झालं ताई.
मासं निघत नाही त्याच्यात गुंतून बसतो.
हम्म, नाही वर असं ना घर कडेला.
तुम्ही कधी येत आहे?
तर हा, तर दादांचं कुंभारगाव मध्ये फ्लेमिंगो पॉइंटला बोटिंग पण आहे हो ना दादा?
हा,
फीज किती असते बरं?
सहा लोकांना एक हजार रुपये चार्ज. सात वाढला, सात पर्यंत बारा. सातवा माणूस असला की दोन हजार रुपये.
हम्म. हम्म. हो हो हो.
बारा माणसापर्यंत दोन हजार रुपये.
अच्छा, म्हणजे अं, सहा माणसांना एक हजार रुपये आणि बारा माणसांना दोन हजार रुपये फ्लेमिंगो पॉइंट.
हा, बाराच्या आत, सात, सातच्या मोहर बाराच्या आत किती का असणार.
अच्छा.
सातवा माणूस वाढला तर डबल चार्ज.
बर बर बर.
हा, आलं, बारकी लेकरं सोडून,
अच्छा.
ते आपली लहान बाळ सोडून.
आमची सगळे बारकीच येणार आहेत.
हा, ते सोडून नाही सांगतो तुम्हाला, तुम्ही रील काढताना तुम्हाला सांगतो.
<laughs> हा, तुमचीच बोटिंग आहे ना? ते कधी फक्त थंडीच्या दिवसामध्ये?
हा, आपली स्वतःची बोटिंग. हा, थंडीच्या दिवसामध्ये दिवाळीत यायचे.
दिवाळीच्या टायमिंगला, बरोबर.
हा, दिवाळीच्या टायमाला जानेवारी फेब्रुवारी मार्क, अं, जानेवारी फेब्रुवारी या टायमिंगला यायचे.
किती वेळ किती वेळ फिरवता बोटिंग? बर बर.
एक तासाचा राईट असतो.
आणि एक तासाचा?
राईट असतो फॅमिलीला.
बर बर.
दोन तास घेतलं तर डबल चार्ज लागतो.
हो हो हो.
सगळ्या पक्ष- पक्षाची माहिती सांगणार.
हा का? किती प्रकारचे पक्षी असतात तिथं?
हा, लय प्रकारचे पक्षी असतात.
जास्त फ्लेमिंगो असतात ना?
फ्लेमिंगो बाहेरचे बी असतात, पण ते आम्हाला फ्लेमिंगो जास्त असतात. पण जो दुसरं पक्षी दुसरं पक्षी असतात ना,
हो, पलीकडे बनवलं.
हा हा.
ते एक एक असतात, पण ते हुडकून द्यावा लागतात.
पिंजरा आहे, पिंजरा माशाचं.
बर बर बर.
असं असतं.
तुम्ही सगळं सांगणार ना तिथं, माहिती पूर्ण देणार?
हा, सगळं कुठला पक्षी काय करतो, कधी येतो, कुठली माहिती सगळी सांगणार.
माशाचं पिंजरा आहे. ये खाली बघायला.
गाईड मीच आहे.
अच्छा अच्छा, अरे वा, गाईड आहेत दादा,
गाईड आहे का तुम्ही?
गाईड मीच आहे.
गायडन्स पण अं, करतील तिथं गेल्यानंतर, पूर्ण माहिती देतील.
हा, तिथं जेवणाची सोय आहे, राहण्याची सोय आहे.
जेवायला काय काय असतं?
मटन, चिकन, मच्छी.
फुकट असतं काय?
नाही नाही, जेवण सेपरेट ना, जेवणाचे चार्ज सेपरेट.
हा, जेवणाचं सेपरेट, नाश्त्याचा चार्ज सेपरेट, चहाचा चार्ज सेपरेट.
आपल्या ह्याच्यावरून जे खायचंय, जे काय करायचं असेल ते.
हा,
क्वालिटी असते का चांगली?
तिथं खाल्ल्यानंतर कळतं, वर नाही.
क्वालिटी
हम्म. जास्त तरी तर मच्छी असते ना आपली फेमस चिलापी.
हा हा, मुंबईवाले आहेत का नाही,
चिलापीचे जास्ती खाणं आहेत बहुतेक.
हम्म.
हा हा, त्यांच्यासाठी.
सगळ्यात जास्त चिकन खातात.
चिकन.
हा.
पुणेरी पुण्याचे आहेत ना,
आम्ही एवढ्या जवळ राहतो पण अजून गेलो नाही तर.
ती मच्छी खाते.
पुण्याचे आहेत ना, ती मच्छी खातात.
पिंजरे बनवतात, जाळं पण बनवून देतात, प्लस फ्लेमिंगो पॉइंटला टुरिझमला गायडन्स पण करतात. त्यांची बोटिंग आहे. आणि सर्व कामं दादांकडून अं, दादा करतात, सर्वच कामं करतात. हो, ड्रायव्हर पण आहेत. बोटिंग तुमची स्वतःची आहे ना? बोट स्वतःची आहे.
हा, स्वतःची बोटिंग स्वतःची.
हम्म, कोणाला फ्लेमिंग फ्लेमिंगो पॉइंट वर जायचं असेल तर आपल्या व्हिडिओमध्ये दादांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. दादांचं नाव, दादांचा कॉन्टॅक्ट.
ऐका ना, बस बस स्प्रे इगल पाहिजे असेल.
क्रॉसपे वॉस्प्रे पक्षी आहेत का?
वॉस्प्रे. हा हा, पक्षी ईगल पक्षी
अच्छा, वॉस्प्रे पक्षी आणि ईगल पक्षी जरी पाहायचे असतील तरी, फ्लेमिंगो, सर्व टोटल पक्षी पाहायचे असतील तरी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता दादांना. दादांचा कॉन्टॅक्ट नंबर आपण अ, आपल्या कमेंट बॉक्समध्ये देणारच आहोत. त्यांचं नाव, गाव आणि कॉन्टॅक्ट नंबर. कुंभारगावचे आहेत दादा. अ, आपलं जाळं पण बांधून देतात. फेकी जाळं असेल, अ, सोड जाळं असेल, त्याचं पण अ, बांधणीचं काम दादा करतात. कोणाला कोणाचीही कामं असतील अ, या संदर्भात तर तुम्ही दादांना कॉन्टॅक्ट करू शकता.
ते सगळं काय
गुल मला वाटलं नेले.
माईकच इकडे. किती झाले? चार झालेत ना?
डोक्यावर घे, डोक्यावर.
दगड गुंतवले त्याला. तुझ्या हातातले
निघतोय निघतोय निघतोय, दाड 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 निघतोय, पिंजरा हलव. हा, ये ना.
काय निघतंय?
ही आमची कुत्री आहे, ही आहे गुड्डी आणि ही आहे गबी.
पिंजऱ्यात गावलेली.
नदीला गेलो त्यात हे दोन कुत्रे आम्हाला पिंजऱ्यात गावली. एक तिकडची गबी आणि एक ही गुड्डी,
दोन्ही सेमच आहेत.
दोन्ही सारखेच आहेत.
कुठे कुठे गेले? पिंट्या, पिंटू इकडे ये.
अयो, अरे पाप्या कुत्र, पाप्या कुठे?
पिंटू, ती सारखं
पापा गेला आता तो कुत्रा.
पिंटू, इकडे ये.
पप्पा काय येणार रे?
पप्पा, ते बारक्या मामाचं मासे पिंटूचं आगमन झालेलं आहे. पिंटू,
तर एक
पिंटू, काय आलं? भूक लागली?
एक सेकंद.
झालंय. काय चाललंय? काय चाललंय?
तर फॅमिली, आता हे पिंजरा बनवून पिंजरा बनवून झालेला आहे. तर बघा, अं, नऊ पिंजरा झालेला आहे ते एका रोलमध्ये लाईनशीर लावल्या. तर बघा हे पिंजरा कशी फॅमिली. तर त्यांनी त्या मामाने बघा बघा इथनं इथनं अशी मासं जातात. हो, इथनं अशी मासे असं बाहेर येता येत माशांना बाहेर येता येत नाही, कारण की असं ते आतमध्ये गेले की असं एक आतमध्ये जाताना एकदम स्ट्रेट जातात, येताना एकदम स्ट्रेट मध्ये येत नाही. अं, तारा कटिंग ते तारा त्यांच्या टोचतात की लगे आतमध्येच बसतात. तिकडनं एक दार आहे परत बघा ह्या साईडने पण एक दार आहे. चांगली बांधणी केली, एकच नंबर केलंय. आणि बघा इथनं आपल्याला ते मासं काढायचं असलं बघा आपण इथं काढायचं. बघा ह्या साईडनं आपला असा हात घालायचा, मासं काढायचं. तर आपल्याला पण भीती. एकच नंबर बनवले फॅमिली. आणि तुम्हाला जर जाळं बनवायचं असलं तर, हा सॉरी, पिंजरा जर बनवायचं असलं तर आप त्यांचा मोबाईल नंबर दिला आहे त्यांनी. कमेंट बॉक्समध्ये तुमचा ॲड्रेस सांगा, ते येतील तिथं. फक्त त्यांचा पेट्रोलचा खर्च द्यायला लागतो आणि जेवढी त्यांची काय बांधण्याचे काहीतरी आहे ते पैसे ते. हा, शंभर रुपयाला एक पिंजरा हा बांधणीला. तर कसं वाटलं कमेंट करून सांगा. आणि आणि ह्या पिंजऱ्यात मासं किती गावते ते पण दाखवतो तुम तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये. तर आजचा blog कसा वाटला कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.